आपापल्या गाड्या ना, ठीक आहे. आता हात लाव परत गाडीला. फॅट टू फिट, आता फिट टू फॅट झालेला आहे इथे मुंबईला येऊन. हे नको त्या उपद्व्यापा चालू आहे तिथे. तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. सो पहिलं तर खूप खूप शुभेच्छा तुम्हाला नवीन वर्षाच्या. आणि नवीन वर्षामध्ये आपला हा पहिला व्लॉग आहे, पहिली राईड आहे आपली ही नवीन वर्षातली. तर अचानक ठरलं हे सगळं. आता जायचं आहे भिवंडीला. भिवंडीला आपल्या महाराजांचं मंदिर आहे तिथे बांधलेलं आहे. तर खूप काही बघितलं त्याच्याबद्दल, रील्स वगैरे, व्हिडिओज वगैरे बघितले आणि बरेच जण बोलले की खूप सुंदर आहे ते. तर मग सगळी भावंडं आहेत, सो त्यांच्यासोबत चाललो आहे. आता भावंडं कोण कोण आहे मी तुम्हाला दाखवीनच थोड्या वेळात. तर असे सगळे आम्ही बाईकने चाललो आहे. मम्मी आणि बाबा नाही आहेत, ते गावी गेलेत. सो मला पण सुट्टी होती, आज संडे आहे, मला सुट्टी होती. तर ही लोकं बोलले की, श्रवण बोलले की चला तिथे जाऊन येऊ आपण सगळे एकत्र, घरी तरी काय करणार झोपून. तर म्हटलं चला जाऊन येऊ, आपला ब्लॉग पण होईल नवीन वर्षातला. तर असं सगळं प्लॅन झालं आमचं. आणि आम्हाला निघायचं होतं ॲक्च्युली सात वाजता, पण आता वाजले आहेत पावणे आठ. Because काल आम्ही सगळे बाहेर होतो, मुंबई फिरायला गेलेलो आणि रात्री यायला उशीर झाला आणि मग झोप पण नाही झाली. सो उठेपर्यंत सगळे पाच जण आटपेपर्यंत तेवढा टाईम तर लागतोच आपल्याला. सो आता वाजले आहेत पावणे आठ आणि बाकी सगळे गेलेत खाली, गाड्या काढल्यात आणि मीच शेवटला राहिलेलो. आता मी पण निघतोय खाली आणि तुम्हाला सर्वांची भेट करून देतो लवकरच. बाय. तर आपली पब्लिक इथे रेडी आहे. एक इथे आपली आहे स्कूटी, इथे ही श्रवणच्या मित्राची बाईक आहे. बाईकची चावी कुठे आहे आपल्या?
मला काय माहिती, मी कसं तुझ्या बाईकची चावी आणू?
वा, वरती चावीत नाही दिसली.
ए, त्याची बाईकची चावी मी कशाला आणू?
बाईक आपली तिकडे जाणे, चावी वरती राहिली.
मग प्रत्येकाने आपापल्या गाड्या घ्यायच्या.
आपापल्या गाड्या ना, ठीक आहे. आता हात लाव परत गाडीला.
अब देख तू, अब दे, अब तू गया बेटा, अब तू गया देख.
तर मित्रांनो, ॲट लास्ट आता आपण निघतो इथून. आठ वाजले तर शेवटी. मी मग अशी चावी विसरलो, आता वेद हेल्मेट विसरला म्हणून तो परत गेलाय. हे असे हे यांच्यासोबत, म्हणून मी यांच्यासोबत राईडला जात नाही, याच कारणामुळे मी सोलो राईड करतो.
मित्रांनो, सगळ्यात आधी मी उठलो सकाळी सहा वाजता.
अरे उठून काय केलं बघितलं ना, गाडीची चावी नाही घेतली. मित्राची गाडी आणली तर आता आपली गाडी विसरला तो.
अरे चालवणार हा आहे तर मी कशाला चावी घेऊ ना?
तर जाऊ दे आता काय बोलू. तर आता असं निघतोय आम्ही, सगळे रेडी आहेत सगळ्यांनी. आज काय गिअरअप वगैरे केलं नाही एवढं, असंच फटकन निघालं because काहीच मी रेडी केलं नव्हतं मग.
अरे गाडीचा एक्स मला आला.
आणि वेद गेला आहे कधीपासून, पंधरा मिनटं झाली. काय करतो काय माहिती, हेल्मेट बनवायला गेला आहे की कुठे गेला आहे.
परत केसाचा भाऊ.
तर तो आला की लगेच निघू. तर अप्रॉक्स आपल्याला इथून एक चाळीस किलोमीटर दाखवत आहे मंदिर.
सव्वा तास दाखवतो. तर आपण जाऊ आणि नाश्ता पाण्याचं बघू तिथे, जर ऑन the way काय भेटला तर नाश्ता पाणी करू आणि मग मंदिरात जाऊ.
पूर्ण
तर करू आपण व्ह्यू एन्जॉय.
मार खाणार आहे.
असं तर मी आज काय चेस्ट माउंट वगैरे लावलं नाही आहे, आपला जो फोटोग्राफर आहे तोच काहीतरी व्ह्यू शूट करेल त्याच्या आयफोनमध्ये. तर मग तेच आपण व्ह्यू एन्जॉय करू आणि भेटू मग डायरेक्ट महाराजांच्या मंदिरात. देखो ना गाईस, देखो ना देखो ना. तर अशा प्रकारे आपल्या स्कूटीचा मिरर लूज झाला आणि तो पडला. या महाशयने पाडला, याला समजलं पण नाही, एवढा हलत होता तो, पडेपर्यंत तो वाट बघत बसला आणि त्याच्यामुळे तो तुटलेला आहे. आणि या महाशयला समजत नाही की याने काल टाईट केला नाही तो.
ए, मी तुम्हाला लूज केला, हा वाला नाही, हा वाला पोरांनी लूज केला.
हा आलूच नव्हता तो गेला.
नाही नाही एक एक येतोय, त्याला टाईट करतोय. इथेच आहे, अजून कुठे गेलो पण नाही. मानपाड्याला फक्त पोचलो अडीच किलोमीटर आणि हे सगळं असं झालंय. बघू आता किती टाइम लागतो इथे टाईट करायला. सो गाईस, मी त्यांना आरसा टाईट करून दिला आणि त्याला मला सोडून ती लोकं गेली इथे आणि मी इथेच एकटा राहिलो. आता जातो मी पण लगेच त्यांच्या मागे मागे. तर मित्रांनो, आपण पोचलोय आता नाशिक रोडला आणि तिथून हा लेफ्ट आहे इथे मंदिराकडे जायला. तर आम्ही शूट करत एवढ्या स्पीडमध्ये आलो की वेद आणि क्रांती मागे राहिलेत, म्हणून मग आम्ही इथे थांबलोय आता, त्यांची वाट बघतोय, ते आले की पुढे जाऊ. पण खूप मजा आली, खूप मजा आली. मी तरी नॉर्मल आता चालवतोच त्या स्पीडला, पण श्रवणला खूप मजा आली. श्रवणने ट्रायम्फ एवढी पळवली आहे. सो आपण येताना तिला घेऊ, आपण येताना तिची मजा घेऊ. सध्या आपण आता आपल्याच बाईकवरती आहे. सो बघू, त्यांची वाट बघतोय, ते येतीलच लवकर. त्यांना कॉल केलाय, मागे आहेत ते, वाट बघू त्यांची. हे नको त्या उपद्व्यापा चालू आहे तिथे, बर्नआउट करतोय स्वतःच आपलं काहीतरी. तर ही लोक मागूनच त्या लोकांनी लेफ्ट मारलाय, त्यांच्या मॅपमध्ये ते दाखवत होतं तिथे गेले. तर ते काय आता भेटणार नाही, तर त्यांना बोललो की डायरेक्ट मंदिरातच या. मग आता आम्ही दोघं निघतोय आणि यांचा थोडंसं काही इथे फोटोशूट चालू आहे, काय माहिती काय करतात. जाऊ दे, यांचा फोटोशूट काही थांबणार नाही, आपण जाऊ पुढे.
मित्रांनो, आपण इथे पोहोचलेलो आहोत. साडेनऊ वाजलेत येता येता, थांबत थांबत यांची वाट बघत असं इथे पोहोचलेलो आहोत. आपली पब्लिक इथे शूज काढते आणि एवढं अप्रतिम आहे ना, सिरियसली खूप भारी बनवलं आहे. याचा प्रवेशद्वारच एवढा मोठा आहे, बघून एकदम मन भरलं. तिथे लांबूनच आम्ही बघितलं, जो आपला भगवा फडकत होता वरती, आ हा हा हा, अप्रतिम. तो जाऊ लवकर, खूप एक्सायटेड आहे आतमध्ये बघायला महाराजांचं मंदिर कसं असेल. तर आतमध्ये जाऊन आपण बघू ते लवकरच. सो काही
शिवाजी महाराज की बोल जय माई की बोल सियावर रामचंद्र की.
जय जय. सो गाईज, आपण इथे प्रवेश करतोय आणि <laughs> या ट्रिपला पण आपल्यासोबत एक सहल आहे. मुलं, शाळेतली मुलं काय आपला पाठ सोडत नाही. सापुताऱ्यापासून जी मागे लागले ती कंटिन्यू आहेत. रायगडला पण होती, इथे पण आहेत. तर असू दे, काही नाही, ते पण एन्जॉय करायला आलेत सुट्टी. तर तुम्ही इकडनं व्ह्यू बघा, हा हा, एकदम अप्रतिम आहे यार, अप्रतिम आहे एकदम, मस्तच आहे. चला आपण पूर्ण फिरून घेऊ लगेच. तर आपण आधी मंदिरात महाराजांच्या पाया पडू, नंतर पूर्ण जागेचा आस्वाद घेऊ, काय आहे आजूबाजूला हे सर्व बघू. सो गाईज, इथे मध्ये महाराजांची मूर्ती आहे, राईट साईडला तुळजाभवानी आईचा आहे आणि इथे जिजाऊ माचा आहे मूर्ती. आतून एवढं सुंदर आहे, एवढं सुंदर आहे ना की म्हणजे वरती जो झुंबर लावला आहे त्याने आणि पूर्ण गोल्डन आतून वर्क केलं आहे, खूप अप्रतिम आहे, खूप अप्रतिम आहे. ते आपलं ॲक्च्युली ते गर्दी असल्यामुळे ते शूट करता येत नाही आहे. थोडी गर्दी कमी झाली की ते आपण आतून पण शूट करू आणि तुम्हाला दाखवू ते आतून कसं आहे. सो ही छोटी मूर्ती आहे आणि ही मोठी मूर्ती आहे आणि हे आतून असं फुल गोल्डन वर्क आहे आणि वरती झुमर आहे.
मस्त वाटतं हे बघायला. आणि तिथे I think कोणीतरी भेट दिलेली राजमुद्रा आहे सोन्याची, म्हणून तिला अशी ठेवली आहे तिथे. रोज सकाळी पूजा होते, फुलांनी सजवलं जातं आणि संध्याकाळी तर पूर्ण याला लायटिंग पण असते. तुम्ही इथे बघू शकता, हे सगळे जे लायटिंगचं आहे ते बाहेर पूर्ण लायटिंग असते, तर अजून भारी वाटतं. तर इथून मंदिराच्या लेफ्ट साईडने इथून असं प्रॉपर स्कल्पचर्स बनवलेत प्रत्येक ह्याच्यामध्ये, म्हणजे स्टार्टिंग एरापासून की कसं चालू झालं सर्व, शहाजी महाराज पुढे, आणि पूर्ण पूर्ण इतिहास त्या लोकांनी दाखवायचा प्रयत्न केला. पूर्ण तसा फिरून तिथे इतिहास एंड होतो महाराजांचा, तर असं दाखवलं आहे. तर आपण ते एक एक बघू. तर हे आहे इथे सर्व आपले संत आहेत, सर्व डिवोटीज त्यांचं आहे. हे शहाजी महाराज आहेत, शहाजी राजे भोसले. ते पुढे जिजाऊ आहेत. आणि मग हे आहे जेव्हा शिवाजी महाराजांचा जन्म झाला ते इथे दाखवलं आहे असं. नंतर मग आई साहेब सर्व पराक्रमी गोष्टी सांगताना शिवबांना, असं एकदम मला नॉस्टॅल्जिक फील होते. मला माहिती आहे ना तुम्ही तुमच्या लहान असताना बघितलं की नाही, मला बाबांनी ती सी डी आणून दिलेली फाउंटेनची, त्याच्यामध्ये महाराजांच्या गोष्टी होत्या लहानपणापासूनच्या, आणि ते बघत मी मोठा झालो आहे. लाईक मला वाटतं की मी दुसरी तिसरीमध्ये असेन तेव्हा, आणि दुसरी तिसरीमध्ये असेन आणि तेव्हा बाबांनी आणलेल्या त्या सीड्या माझ्यासाठी. त्याच्यामध्ये प्रत्येक स्टोरी होती. मग बाबा प्रत्येक संडेला माझ्यासाठी एक सी डी घेऊन यायचे, प्रत्येक पार्ट त्याचा घेऊन यायचे. तर मी खूप एक्सायटेड असायचो ते बघायला, कारण की एवढं त्याच्यावर सुंदर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं. तर हे सर्व बघून मला तीच आठवण येते. हे असंच काहीतरी तिथे कार्टून्स होते त्याच्यामध्ये. तर हे बघा, हे महाराजांनी स्वतःची टीम अशी बनवलेली त्यांची, आणि हे शपथ घेताना स्वराज्याची. ही आहे महाराजांची तलवार, भवानी स्वॉर्ड. तर हा आहे पहिला तोरणा फोर्ट जो जिजाऊंना पाहिजे होता, स्वराज्य स्थापनेचा पहिला किल्ला. या यांनी इथे खाली सर्व दिलेलं पण आहे, पूर्ण स्टोरी दिलेली आहे इथे, त्याच्या मागची काय आहे ते. तर अप्रतिम आहे, अप्रतिम.
तर तुम्हाला ही स्ट स्टोरी माहितीच असेल महाराजांची, ही विसरून कसं चालेल. जीवा महालातली ही स्टोरी आहे, खूप भारी आहे. इथे दोन वेळा त्या लोकांनी दाखवलेलं आहे. होता जीवा म्हणून वाचला शिवा, असं त्या सीडीमध्ये होतं, त्या स्टोरीचं नाव होतं त्या टायमाला. इथे काही हत्यारं आहेत जी त्या काळात वापरलेली, खंजीर, तलवार, भारी भारी तलवार आहेत भाई, काय वेगळंच आहे काहीतरी हत्यार आहे, सापाच्या आकाराचं एकदम. तर हे आहे आपले father of Indian navy Chhatrapati Shivaji Maharaj. तर इथे असं लिहिलं आहे की सिक्स्टीन फिफ्टी एटमध्ये महाराजांनी ही स्थापना केली. त्यांनी तेव्हा असा विचार केला की शत्रू आपल्याला समुद्रातून सुद्धा हमला करू शकतो, तेव्हा त्यांनी हे उभं केलं त्यांचं नेव्ही, आणि तेव्हापासून त्यांना फादर ऑफ इंडियन नेव्ही बोलतात आपल्यामध्ये. शिवा काशीदची पण स्टोरी I think तुम्हाला माहिती असेल, ते एकदम महाराजांसारखेच दिसायचे हुबेहूब. सो त्यांना सिद्धी जोहरनी पकडलेलं आणि जेव्हा समजलं की ते शिवाजी महाराज नाही तेव्हा त्यांना तिथे मारून टाकलेलं. तुम्ही लॉयल्टी बघू शकता. आणि हे बाजीप्रभू देशपांडे, त्यांची स्टोरी अशी आहे की त्यांचं फक्त धड होतं, त्यांचं मुंडकं पण उडवलेलं, तरी त्यांचे दोन्ही हात चालत होते. आणि तुम्ही विचार करा की त्यांनी महाराजांना सांगितलेलं की तुम्ही जेव्हा गडावरती पोचाल तेव्हा फक्त तीन तोफांचा आवाज द्या की तुम्ही पोचलात म्हणून, आणि मी समजून जाईन की तुम्ही पोचलात. तर एवढ्या सगळ्यांना घेऊन ते लढत होते, त्यांची त्यांचं मुंडकं उडवलेलं, फक्त धड होतं आणि तरी त्यांचे हात चालत होते. तुम्ही म्हणजे तुम्ही विचार करा की काय लेवलची ते सर्व लोकं होते, केवढी ताकद होती त्यांच्यामध्ये. सो असं चालू असताना त्यांचं फक्त धड आहे, तुम्ही विचार करा, अशी स्टोरी आहे की त्यांचं फक्त धड आहे आणि त्याच्यानंतर तीन तोफांचा आवाज आला आणि नंतर त्याने त्यांचा देह सोडलाय. म्हणजे तोपर्यंत ते लढत होते. आणि कसं होऊ शकतं ना की त्यांचं मुंडकं उडालं आणि त्यांना तीन तोफांचा आवाज आला आणि त्याने मग त्यांनी तेव्हा देह सोडला. तोपर्यंत जोपर्यंत तोफांचा आवाज नाही आला, जोपर्यंत त्यांना समजलं नाही की महाराज पोचले, तोपर्यंत त्यांचे दोन्ही हात चालू होते. फक्त धड होतं त्यांचं. ते विचार करा काय असेल. ही स्टोरी आहे बिहाइंड दिस. आणि हे तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, शाहिस्ते खानाची बोटं छाटलेली महाराजांनी. आणि असे छोटे मोठे जे त्यांनी लढाया केल्या त्या सर्व आहेत तिथे. ही एक बेस्ट स्टोरी आहे, संभाजीराजे आणि महाराज आग्र्यावरनं पळालेले. पेठा पाठवता पाठवता एका पेटीमध्ये दोघं जाऊन गेलेले. तानाजी गड आला पण सिंह गेला. हे जिजाऊंची सुवर्ण तुलना केलेली. ते अजून काही आहेत आपल्याकडे हत्यार. दांडपट्टा केवढा हेवी असेल दांडपट्टा ना. ढाल, चिलखत, जिरे टोप, भाला, हंबीरराव मोहिते.
सरनोबत यसाची कणका. आणि हे तर तुम्हाला बघून समजलंच असेल, ह्याच्यावरती मराठी चित्रपट पण आलेला हिरकणी. This was the day, राज्याभिषेक सोहळा. आपण त्या दिवशी रायगडात बघितलं ना, राज्याभिषेक सोहळा कुठे झालेला, ते खूप मोठी आहे स्कल्पचर, एक भारी वाटतंय बघायला. धर्मवीर स्वराज्य रक्षक श्री छत्रपती संभाजी महाराज आणि ह्या महाराणी ताराबाई. सो एवढे सगळे पेंटिंग्स, पेंटिंग्स नाही सॉरी, स्कल्पचर्स होते इथपर्यंत. म्हणजे स्टार्टिंगपासून आपण पूर्ण स्वराज्य कसं बांधलं, पुढे कसं गड किल्ले होते, सर्व तिथे त्या लोकांनी उत्तमरीत्या असं सादरीकरण केलं इथे. खूप मस्त आहे. अजून पुढे आहे, वरती पण आहे असं तटबंदी कशी असेल तसं ते आहे वरती, तर ते पण आपण बघू वरती जाऊन. आता आपण जसं तुम्हाला बोललो, हे जे तटबंदी असायची वरती तसं त्या लोकांनी बनवलंय. तर त्याला इथून आहे जायला वरती. पाय खूप दुखतोय, काल भरपूर चाललोय मार्केटमध्ये, आता पाय दुखायला लागलाय. गर्दी पण हळूहळू वाढत चालली आहे. मस्त वाटतंय बघायला. इथे शाळेतल्या मुलांना माहिती देत आहेत मंदिराची, कधी बांधलं, कसं बांधलं, कोणी बांधलं.
आपण फिरून घेऊ मस्त, जरा फोटो वगैरे काढू, बघू. मित्रांनो, आता मंदिर फिरून झालं, आता इथून निघू आता आम्ही. आणि आतमध्ये एक हे जी मुलं आहेत त्यांना तो जो दादा आहे तो त्यांना सांगत होता सर्व गोष्टी, थोडासा इतिहास वगैरे सांगितला. आणि जसं मगाशी बोललो मी की मंदिराबद्दल सगळं माहिती देत होता. त्याच्यामध्ये मी ऐकलं की ती जी महाराजांची मूर्ती आहे ती आपल्या भारतातले जे मोठे शिल्पकार आहेत, ज्यांनी अयोध्यामध्ये जी रामाची मूर्ती बनवली आहे त्यांनीच ही पण मूर्ती बनवली आहे. आणि त्या ज्या दगडाने बनवली तो जो कृष्ण कृष्णशिल्प दगड म्हणून आहे तो काळा, तर त्याच दगडाची ती मूर्ती आहे. आणि त्या मूर्तीचं वजन साडेपाच टन आहे असं त्याने सांगितलं तिथे. आणि ते बघून वाटतं सुद्धा की तेवढी ती हेवी असेल म्हणून. खूप मस्त, खूप मस्त होतं आतमध्ये आणि खूप मजा आली. आता जाऊ ब्रेकफास्ट वगैरे करू, कारण की काही खाल्लं नाही आहे, थोडंसं खाऊ. अर्धे जण आतमध्ये त्या चिनू आणि श्रवण आले नाही, तिथे त्यांचं शूट चालू आहे. आतमध्ये नाही, बाहेर आलेत, पण श्रवण चिनू काहीतरी शूट करतोय. तर आता निघू पुढे, काहीतरी बघू नाश्त्याला काय भेटतंय. श्रवण इथे फोटोग्राफर झालेला, सगळ्यांचा फोटो काढत होता. आपण इथे पुढे आलोय मोरया मिसळला. पहिल्यांदा आलो मी इथे, काटाईला आहे, because सकाळपासून काय खाल्लं नव्हतं म्हणून मग इथे आलोय खायला. आता वाजले आहेत बारा. आता इथे मोरया मिसळ खाऊ. मोरया जीभ पण माझी एकदम अशी जड झाली because काही खाल्लेलं नाही आहे आणि झोप तर मला एवढी आली आहे ना, खूप झोप आली आहे. तर श्रवण बोललं की जाऊ इथे खायला, त्यांनी खाल्लंय वाटतं इथे. मी तर पहिल्यांदा आलो इथे, एवढं आपल्या जवळ असून पण मी कधी खाल्ला नव्हता. मग आता जाऊ टेस्ट करू. चिडू आणि क्रांती डायरेक्ट घरी गेले आतमध्ये, तर त्यांना परत बोलवलं आता गोल फिरून, मग ते येत आहेत आता, त्यांचीच वाट बघतो. ते आले की मग आतमध्ये जाऊन आपण मिसळ खाऊया. तर मित्रांनो, हे आपला मेनू कार्ड आहे, पुणेरी मिसळ, गावरान मिसळ, स्पेशल मिसळ. तर आम्ही सर्वांनी स्पेशल मिसळ मागवली and this is how it looks like. We have gulabjam, दही, मटकी, कांदा, फरसाण, सोलकढी आणि अनलिमिटेड पाव आहे. सो अभी सब तुट पडेंगे इस पे.
ओ भाई, एवढं खायचं मी, एवढं मी खाणार आहे आज, एवढं मी खाणार आहे आज.
दोघं जण गेलेत, एवढं खायचं आहे. येस चिनू एवढं खाणार. फॅट टू फिट, आता फिट टू फॅट झालेला आहे इथे मुंबईला येऊन. So guys, let's enjoy the special misal.
मित्रांनो, आता आपण घरी आलेलो आहे. मजा आली खूप, बाईक चालवायला पण मजा आली. मंदिर पण खूप सुंदर होतं, मिसळ पण खूप मस्त होती, पैसा वसूल मिसळ होती. आणि आता खूप दमलो आहे, सगळे दमलो आहे आता. जेवणाच्या टायमाला तर आम्ही खाल्ली मिसळ म्हटल्यावरती आता काही जेवणाचं टेन्शन नाही आज आम्हाला. आता सगळे मस्त ए सी लावून ताणून देणार आहेत आता. आणि खूप मजा आली. तुम्हाला कसा हा व्लॉग वाटला हे मला नक्की सांगा. आणि असं जास्त काही नव्हतं याच्यामध्ये, मी जास्त मोटो व्लॉगिंग केली नाही त्याच्यामध्ये, because जसं तुम्हाला बोललो की एकदम अचानक भयानकमध्ये आपला हा प्लॅन झाला आणि आपण लगेच निघालो. सो माझा काय गिअर गिअरसाठी माझ्या काय तयारी केलीच नव्हती मी. सो असं सगळं होतं. तर भेटू लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये कुठेतरी. ॲक्च्युली व्लॉग म्हणजे मोटो व्लॉग नसेल हा, अं, मी जाणार आहे, गावी जाणार आहे. आणि असा माझा प्लॅन चालू आहे की खूप टाईम झाला आहे की मी गावी नाही गेलो आहे. बाबांनी खूप तिथे घर वगैरे बनवलं, ते दाखवायचं आहे, सॉरी बघायचं आहे ते, आणि तुम्हाला दाखवायचं आहे ते कसं बनवलं आहे ते. सो ते आहे, तो मोस्ट प्रॉबेबली तो असेल कदाचित पुढचा व्लॉग. तर भेटू, बघू काय असेल सीन सुट्टीचा काय आहे, आणि लवकरच भेटू. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर नक्की करा. आणि भावांनो,
Guys, like, share, subscribe to Live It Short.
Bye bye. Like, share and subscribe.
या.
इज्जत द्या.